नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जीवन आणि अध्यात्म या मालिकेत. मागच्या भागात आपण धर्म, पंथ आणि संप्रदाय यातला फरक समजला. आज आपण एक अतिशय सुंदर मनाला शांती देणारा विषय घेणार आहोत. भक्ती म्हणजे काय आणि भक्तांचे प्रकार कोणते? भक्ती म्हणजे फक्त देवासमोर नमस्कार करणं नाही. भक्ती म्हणजे एक अशी अवस्था जिथे मन, बुद्धी आणि आत्मा हे सर्व प्रेमाच्या एका तरंगलहरीत विलीन होतात. भक्ती म्हणजे देवाशी नातं जे अपेक्षेचं नाही तर निरपेक्ष, निष्कपट आणि गाढ प्रेमाचं असतं. जसं आई मुलावर प्रेम करते, त्यात कोणतीही अट नसते, तसंच जेव्हा आपण त्या परमेश्वरावर, त्या चैतन्यावर तसंच प्रेम करायला लागतो तेव्हा आपोआप आपला अहंकार वितळायला लागतो. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, भक्तीने दिलेलं फूल असो वा पान, मी आनंदाने स्वीकारतो. देवाला वस्तू नको असतात, भावना हवी असते. श्रीकृष्णाने चार प्रकारचे भक्त सांगितले आहेत: आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. जो दुःखात देवाला हाक मारतो तो आर्त, जो काही लाभासाठी प्रार्थना करतो तो अर्थार्थी, जो जाणून घ्यायची ओढ बाळगतो तो जिज्ञासू आणि जो देवाला सर्वत्र पाहतो तो ज्ञानी भक्त. हे चारही मार्ग वेगळे असले ते सगळ्यांचा हेतू एकच आहे, परमेश्वराशी एकरूप होणं. पण भक्तीचे आणखी सुंदर रूप म्हणजे Navvidha bhakti. भक्तीचे 9 प्रकार. ही Navvidha bhakti श्रीमद भागवतात वर्णन केलेली आहे. श्रवण, भगवंताची कथा, नामस्मरण आणि प्रवचन यातून मन निर्मळ होतं. कीर्तन, देवाचं गुणगान करणं, भजन, प्रवचन म्हणजे कीर्तन. स्मरण, देवाचं सतत स्मरण ठेवणं, मनात त्याचं अस्तित्व जागं ठेवणं, नामजप करणं. पादसेवन, सेवा भावना ठेवून कर्म करणं म्हणजे देवाच्या चरणाची सेवा करणं. अर्चन, पूजा, ध्यान, उपासना हे सगळं अर्पण भावनेने करणं. देवाच्या पूजेसाठी फुले आणणं किंवा चंदन उगाळलं तर ना तरी अर्चन घडतं. वंदन, नमस्कार करणं, देवाची कृतज्ञता व्यक्त करणं. दास्य, देवाचा सेवक बनून अहंकार विसरणं. हनुमानाची रामासाठीची भक्ती ही दास्य भक्ती. सख्यम, देवाशी मित्रासारखं नातं ठेवणं, जसं अर्जुनाचं आणि श्रीकृष्णाचं होतं. आणि आत्मनिवेदन, स्वतःला पूर्णपणे देवाला समर्पित करणं, ही भक्तीची सर्वोच्च अवस्था. ही 9 रूपं म्हणजे भक्तीचा संपूर्ण प्रवास. श्रवणापासून सुरू होऊन आत्मनिवेदनापर्यंत पोहोचणारी आत्मयात्रा. प्रत्येक टप्प्यावर आपण थोडे थोडे निर्मळ होतो आणि आपलं मन त्या दैवी प्रेमात विरघळायला लागतं. आणि यातील एक जरी भक्ती पूर्ण समर्पण भावनेने केली तरी देवापर्यंत पोहोचता येतं. भक्ती ही कोणत्याही धर्मापुरती मर्यादित नाही, ती आत्म्याची भाषा आहे.
भक्ती म्हणजे मनातील प्रेम. जेव्हा शब्द थांबतात तेव्हा हृदय बोलतं. ज्याच्या आयुष्यात भक्ती आली त्याच्या मनातील वादळं शांत होतात आणि जिथं फक्त प्रेम, आनंद, समाधान आणि शांती उरते. मित्रांनो, हीच खरी भक्ती, जी आपल्याला देवाजवळ नाही तर देवासारखं बनवते. पुढच्या भागात आपण बोलू मुमुक्षत्व म्हणजे काय, म्हणजे आत्मज्ञान आणि मुक्तीकडे जाण्याची ती अंतर्गत ओढ, जी प्रत्येक आध्यात्मिक प्रवासाची खरी सुरुवात असते. तो भाग नक्की ऐका आणि या आध्यात्मिक आत्मयात्रेत माझ्यासोबत राहा. धन्यवाद.